नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत प्रभाग क्रमांक 4चे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार माननीय प्रमोदजी सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या 4 ते 5 दिवसापासून जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीच्या निमित्तानं प्रभागामध्ये ते फिरत आहेत. प्रभागामधील अनेक समस्या त्यांच्या आहेत. त्यामध्ये दिवाबत्तीची सोय नाही, घंटागाड्या वेळेवर येत नाहीत. त्यानंतर नगरपालिकेचा जो निधी या प्रभागामध्ये यायला पाहिजे होता तेवढा निधी त्या ठिकाणी आलेला नाही. त्यामुळे त्यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने त्यांनी उमेदवारी या ठिकाणी दाखल केलेली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 4च्या सर्वांगीण विकासासाठी, स्वच्छ प्रभाग, सुंदर प्रभाग करण्यासाठी त्यांचा सातत्यानं प्रयत्न सुरूच आहे. गेले अनेक वर्षापासून त्या प्रभागामध्ये त्यांचं सामाजिक कार्य सुद्धा चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. मात्र नगरसेवक म्हणून जे चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा योग येतोय, त्यामुळेच त्यांनी या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि प्रचाराला धुमधडाक्यात सुरुवात केलेली आहे. माझ्या समवेत प्रमोदजी सावंत उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया. सावंत साहेब, नमस्कार.
नमस्कार.
गेले 4 ते 5 दिवसापासून जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये आपण उमेदवारी शिवसेनेच्या वतीने दाखल केलेली आहे.
हो, बरोबर.
शिवधनुष्य हातामध्ये घेतलेले आहे आता, त्यामुळे प्रचाराचा जोर सध्या वाढलेला आहे.
घेतलेलं आहे.
काय सांगता येईल, कसा प्रचार सुरू आहे?
प्रचाराचे खरंच वास्तविक सांगताना मला सगळ्या मतदान बंधू भगिनींना एक सांगायचं होतं की राजकारण आमच्या घरात कुठं नव्हतं, कधी नव्हतं. पण समाजकार्यामध्ये मी थोडंफार इकडे तिकडे असायचो. त्यावेळी असं वाटलं की बाबा हे करत असताना जे समाजामध्ये जे प्रश्न आहेत, बाबा कुठली काही गटरच असेल, आता सगळ्यात जर पहिल्यांदा जर तुम्हाला जर घ्यायचा झाला विषय तर मी गेले लहानपणापासून गेली 40 वर्ष बघतोय की 8 दिवसातून एकदा पाण्याचा विषय इथं गंभीर आहे. पाणी 5 दिवसातून 6 दिवसातून एकदा येते. म्हणजे तुम्हाला आपलं तिपळी तळ्यात जे तळा आहे ते पूर्ण भरलं असताना सुद्धा तिथून आपल्याला पाण्याचं इथं आपल्याला इकडे नियमित पाणी पुरवठा होत नाहीये. परत त्याचबरोबर मी गेले लहानपणापासून बघतोय की आमच्या इथे खाली मदर वस्ती आहे, त्यानंतर गारुडी गल्ली आहे, तर तिथून ज्या माझ्या माय माऊली आहेत, ज्या माझ्या माता भगिनी आहेत, त्यांना अजूनही उघड्या शौचालयात जायला लागते. किती जरी तिथं त्यांनी म्हणजे प्रयत्न कोणी काय केला का नाही मला माहिती नाही आहे, पण हा गंभीर फार प्रश्न आहे की बाबा तिथं ज्या संडासचा म्हणा किंवा ज्याचा शौचालयाचा विषय आहे तो आजपर्यंत कोणी सोडवला पण नाही आहे आणि विषय तो केला नाही आहे. तर त्या सोडण्यासाठी मी आता या ह्याच्यासाठी मी उतरलो आहे मैदानामध्ये किंवा तो प्रश्न आहे तो मी सोडवून बाबा जास्तीत जास्त तिथं आपण काय करता येईल ह्याचा विकासाच्या बाबा दृष्टीने आपण काय एखादं पाऊल घेता येईल का. एखादा समजा हॉस्पिटलचा विषय जर असेल बाबा, समजा आता हॉस्पिटलमध्ये कसं काय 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 जणांना कसं आहे आता भरपूर आता कसं आहे आमच्या वाड्यामध्ये जर बघितलं तर थोडं आर्थिक अडचणीमध्ये माणसं भरपूर आहेत. त्यांना बाबा एखादी कुठली दवाखान्याची इमर्जन्सी अडचण आली तर सरकारी दवाखाना सोडून त्यांना दुसरा विषय कुठं नाही आहे, तर एखादा हॉस्पिटलचा विषय इकडे काय करता येईल का बाबा.
तुमच्या प्रभागामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून करता येते तरतूद आहे तशी.
हा प्रभाव हा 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 ते त्या पद्धतीनं आपण तिथे एक बाबा हॉस्पिटल बांधून त्या बाबा सगळ्यांना त्यांना आपलं जेवढं जेवढं मोफत काय विषय करता येईल तेवढं त्यांना देण्याचा प्रयत्न करायचा विषय चालू आहे.
मध्यंतरी तुम्ही मला सांगितलं की अंगणवाडीचे काहीतरी विषय होता स्वच्छतेचा, तुम्ही ते स्वतः दिवसभर थांबून स्वच्छता करून गेले, तर कसा प्रसंग होता तो?
हो, गेले तिथं मी ज्यावेळी मला माहिती नव्हतं, मी आता होतो ज्यावेळी आता मी उभारले असं त्यांना पण समजलं, त्यावेळी आमच्या एका राहुल म्हणून एक आमचे एक मित्र होते, त्यांनी मला सांगितले की असं असं दादा त्या एकाच काय चर्मकार समाजाच्या ह्याच्यामध्ये एक अंगणवाडी आहे आणि त्या अंगणवाडीत झाडी भरपूर उठलेली आहे आणि ते झाडीमधून त्या लहान पोरांना तिथून आतून जावं लागतंय आणि त्या जात असताना सगळ्या गोष्टीचे बाबा तिथं आतमध्ये आता एवढं झाड्यामध्ये साप असणार आहे, सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे त्यावर त्या धोका घेऊन तिथं त्यांना त्या अंगणवाडीमध्ये जावं लागतं, त्रासदायक होतं.
त्रासदायक होतो फार.
तर त्यांनी मला गेल्यानंतर संध्याकाळी मला त्यांच्याशी मिटिंग झाली, त्यांनी सांगितलं आम्ही 7 वर्ष तेच त्यांच्या म्हणजे यातना सांगतोय, त्यानंतर तुम्हाला सांगतो त्या गोष्टीचे बाबा कुणी त्याने गांभीर्य घेतलं नाहीये. मी सगळ्या आमचे जेवढे जेवढे नगरसेवक होते तुमचे सगळ्यांना नगरसेवकांना सांगितलं, सगळ्यांना आम्ही तक्रार दिली तरी सुद्धा त्याचं काय त्यावर आम्ही काय त्यांनी तुम्ही कुणी आले पण नाही आम्ही विचार नाही. मला संध्याकाळी त्यांनी सांगितलं, दुसऱ्या दिवशी सकाळी मी जेसीबी लावला, त्या 10 तास जेसीबी लावून ते सगळं स्वच्छ करून घेतलं. स्वच्छ केल्यानंतर त्या माता माऊलींच्या आणि त्या त्या माणसांच्या आनंद चेहऱ्यावर एवढा आला की ते म्हणले बाबा जर असं जर काम होत असेल तर आम्ही तुम्हाला का निवडून देऊ नये. मी त्यांना सांगायला पण गेलो मला निवडून द्या म्हणून, पण त्यांनी काय सांगितले बाबा की तुम्ही आता एवढे विषय आला आहे, एवढं सगळं सगळं सांगताय, तर ह्या गोष्टी आपण तुम्ही आता आम्हाला नुसतं तुम्हाला रात्री सांगितलं आणि लगेच तुम्ही ह्या गोष्टी एवढं तत्पर करत असाल तर पुढं बाबा तुम्हाला एखादी गोष्ट सांगितलं तर ती गोष्ट फाट का होणार नाही, त्या दृष्टीने त्यांनी आपल्याला त्यांनी सांगितलं.
खरं खरं. गेल्या दिवाळीमध्ये सुद्धा 10 ते 12 दिवस घंटागाडी आली नाही, त्यामुळं अनेक रस्ता लोकांनी कचऱ्यावर टाकला, त्यामुळं दिवाळीमध्ये सुद्धा भयानक जत शहर गलिच्छ झालं होतं. काय सांगता येईल तुम्हाला?
बरोबर. गलिच्छ म्हणजे त्यांना आता कसं झालं होतं की तुम्हाला सगळ्यांना माहितीचं सांगायची गरज नाही, घंटागाडीचा वाद हा कायम नगरपालिकेमध्ये आहेच, श्रेय घेण्यासाठी प्रत्येकजण ते धावपळ करतोयच. आणि सगळ्यात महत्वाचं कसं आहे की त्यांना नागरिकांच्या अडचणीची गरज नाही, त्यांना बाबा फक्त आपला स्वतःचा पैसा आणि मला यातनं बाबा कशी अडचण करेल, पण त्या घंटागाडीच्या जीवावरती काही लोकांचे गरीब लोकांची घरं पण चालणार आहेत, त्या गरीब लोकांना कधी तुम्ही विचारलं नाही तुमच्या हा ठेकेदार फक्त आपला हा तेच की 4-4 महिने 5-5 महिने पगार पण देत नाही.
ठेकेदार 4-4 5-5 जणी पगार देत नाहीत, त्यामुळे
त्यांचा घराचा विषय प्रश्न मोठा आहे, त्यांना फक्त आपला घराचा विषय आहे. मला त्यामुळे ते कसं होतं की बाबा त्यांना पगार जर दिला नसेल तर ते माणसं कामाला येणार तर कशी, त्यामुळे ते घंटागाडी बंदच होती. म्हणजे त्यांनी त्यामुळे तर ते त्यांना घाणी साम्राज्य झाले, माणसांना अडचण येते, हे बघायचं नाहीये. म्हणजे मला काय म्हणायचं माहिती आहे का की जर तुम्ही जर तुमच्या वार्डामधला जर काही जर विषय असेल, तुम्ही वार्डातला विषय जर तुम्ही जर क्लिअर करत नसेल तर मग तुम्ही नगरसेवक म्हणून जे आज तुम्ही इथं थांबलाय मग त्याचा फायदा तरी काय?
आणि दुसरं जर बघितलं तर ह्या कचऱ्याबरोबर जे पिण्याचं पाणी येते ते सुद्धा 8-8 दिवस येत नाही आणि काही ठिकाणी पाईप लिकेज झाल्यामुळे तर अस्वच्छता पाणी येते, त्यानंतर ढास वाढलेले आहेत, त्यानंतर जे मोकळे प्लॉट आहेत त्यामध्ये झाडी उठलेले आहेत, त्याचं घाणीचं साम्राज्य आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
आता आमच्याच मगाशी मी बोलल्याप्रमाणे गारडी समाजाचा इथं विषय जर बघितला तर तिथे एक सिंगल नळ आहे. त्या सिंगल नळाला 10-10 20-20 घागरी लावून पाण्याचा विषय चालू होतो. आणि ते पाणी होत असताना कसं होतं की त्यांना अक्षरशः कधी कधी पाणी मिळत नाहीये. पाण्याचा प्रश्न एवढा मोठा गंभीर आहे. मला ह्याचं तलाव फुल काठोकाठ भरला असताना सुद्धा पाण्याचं व्यवस्थित नियोजन नाहीये. आणि पाणी सोडत असताना त्यांना परत नंतर काय सोडलं तर सोडलं परत नाही. आणि सगळ्यात महत्वाचा गंभीर प्रश्न काय माहितीये का, पाणी कसं आहे, माता मुली जर समजा संध्याकाळी जर तुम्ही जर पाणी सोडत असाल तर त्या माऊलीनं पाणी भरायचं कधी? त्या मोठा म्हणजे आता पाणी सोडताना कधी कधी 8 वाजता सोडते.
काही नोकरदार मंडळी कामावर गेलेले असतात, त्यामुळे ते दोघं नवरा बायको जर कामाला गेले तर पाणी भरणार कोण त्याचं?
हा हो,
त्याचा प्रश्न.
विषय त्यांच्या तोच आहे ना. मी ते सांगतो, टायमिंग नाही आहे, टायमिंगचं नियोजन यांचं परफेक्ट कुठलंच नाही आहे.
टायमिंग नाही त्याला. हां.
या बाबा टायमापासून या टायमाला हे पाणी येणार आहे, कुठलं बाबा तुम्ही या टायमाला तुम्ही पाणी नियोजन 100% कुठलंच नाही आहे. आणि जे समजा आपण आता एखादा माणूस तिथं नाही आहे आणि समजा ते घर लॉक आहे आणि तिथं पाणी येऊन जर गेलं तर परत त्या माणसाला अपराधाने 8 दिवस थांबावं लागतंय. मग हा जर विषय जर एवढा गंभीर असताना ते तक्रारी विषय कोणी त्याची दखल घेत नाही.
तुम्ही आता शिवसेना सत्तेमध्ये आहे, तुमचे जे मुख्य नेते आहेत एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून अनेक योजना आहेत. आणि दुसरं जर बघितलं तर नगरपालिकेला जो फंड देणार आहे ते एकनाथ शिंदे साहेबच देणार आहेत.
हो हो
त्यामुळे या नगरपालिकेला जास्तीत जास्त फंड आणून जत शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहे काय?
हो, 100% प्रयत्न करणार आहे. कारण मला तुम्हाला सगळ्याला सांगण्याचा एक अभिमान असा आहे की सांगतो का, एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाचं जर सगळ्या पूर्ण मराठाला माहितीच आहे. जर मला सांगा एकनाथ शिंदे साहेबांचा एकही इथं उमेदवार नसताना, एकही बाबा इथं नगरसेवक नसताना जर एकनाथ शिंदे साहेबांनी जर आपल्या जतसाठी जर 77 कोटी पाणी पुरवठ्यासाठी जर दिले असतील आणि लाडकी बहीण योजना तर तुम्हाला सगळ्या प्रत्येक प्रत्येक घराघरात आहे, सगळ्या घरात आहे.
पाणी पुरवठा केले, हां, त्यांच्यामुळे
मला सांगा आता महिला ज्या ST मधून प्रवास करतात त्यांना हाफ तिकिटाचा विषय आहे. आता त्यांनी परत नंतर एक नव्यानं जी योजना म्हणजे नवीन जुनी योजना आहे की बाबा ज्या खेडेगावातून मुली येते त्यांना बाबा 100% सवलत आहे, एकट्याला त्यांना 5 मध्ये 100% सवलत आहे.
हां.
अशा ज्या गोष्टी त्यांनी केलेल्याच आहेत. आणि मला आता जर तुम्ही सगळ्याला आम्हाला जर पूर्ण आमच्या जर पॅनल्टी मतदान करून जर आम्हाला तुम्ही जर शिवसेना एकनाथ शिंदे गटांचा जर धनुष्यबाण जर तुम्ही जर ताकदीनं जर निवडून जर दिला तर त्यांनी भरपूर योजना आपल्यासाठी करण्यासाठी तयार आहेत.
हां.
कारण नसताना जर एवढा जर करत असतील तर आपण जर निवडून जर तुम्ही जर दिलं तर अजून काही भरपूर विकास इकडे होऊ शकतो, विकास निधी येऊ शकतो. हा मला फक्त मतदान मला म्हणायचं आहे, यासाठी माझा प्रयत्न राहील आणि मतदानाने ते ओळखून घ्यावं.
त्यासाठी तुमचा प्रयत्न राहील. प्रभाग क्रमांक 4 मध्ये जर आपण बघितलं तर गेल्या अनेक वर्षापासून गटारी साफ झालेली नाहीत, त्यामुळे सार्वजनिक ज्या मुतारी आहेत, संडास आहेत, त्याचे दरवाजे मोडलेले आहेत आणि त्यामुळे प्रचंड लोकांना सार्वजनिक ठिकाणी जाताना त्रास होतोय. यासाठी तुम्ही काय करणार आहे निवडून आल्यानंतर?
सगळ्यात महत्त्वाचं मी पहिला सुरुवातीला मी तुम्हाला बोललो की बाबा असं असं आमच्या ह्याच्यामध्ये आता ज्या ऑलरेडी ज्या ज्या इथं आपण त्या आंबेडकर नगरच्या कडेला जिथं आता जे आहे तिथं जे काय संडासची सोय यांनी केली होती त्या संडासचे सगळे दरवाजे तुटलेले आहेत. एक आम्ही जाऊन बघितलं तर दुर्गंधी सुटलेला आहे.
दुर्गंधी सुटलेली आहे.
एक तिथं फक्त संडास काहीतरी चालू आहे. मग मला सांगा, एक संडास चालू असताना एक माता भगिनीची संख्या भरपूर येत आहे, किती लोकांनी तिथं जाऊन किती वेटिंग किती करायचं आहे आणि बस ते वेटिंग होण्यापेक्षा मग लोकांचा शेवटी कल काय होतो, उघडा शौचालय जाणे. उघड्याला शौचालय जात असताना घाणी समोर वाढलेलंच आहे, डासांची संख्या वाढलेली आहे, आजारी लोकांची पडण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तिथं कुठल्याही प्रकारचं त्या नियोजन त्यांनी केलं नाही, कुठं त्यावर फवारणीचा विषयच नाही आहे. ज्यावेळी कुठल्या जर एखादा मंत्री येणार आहे त्यावेळी तुमची फवारणी होते. असा जर विषय जर इथे होत असेल, बाबा त्यांनी आठवड्याचं नियोजन नाही केलं, प्रत्येक 8 दिवसाला एकदा तिथं फवारणी झाली पाहिजे, डासासाठी प्रतिबंध काय तर झाला पाहिजे. आणि घाणे साम्राज्य जर ते जर तुम्ही जर तिथून जर काढलं नाही तर मग ते सुरक्षितता विषय अडचणीत जाईल.
हां हां हां. तुमच्या प्रभागामध्ये जर बघितलं तर वृद्ध लोकांच्यासाठी नाना नानी पार्क नाही, जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी चिल्ड्रन पार्क पाहिजे, त्यानंतर नाट्यगृह पाहिजे जत शहरामध्ये, यासाठी तुम्ही काय करणार आहे?
ते पहिला प्रश्न तुम्ही माझा आता विषय तुम्हाला सांगतो. काय झालं होतं की ज्यावेळी जर आमच्या फक्त प्रभागात बनण्यापेक्षा जतमध्ये असं कुठेही कोणतंही बाबा प्लेग्राऊंड नाहीच आहे. आता एक दोन नवीन सुरुवात झालेले आहे, पण त्या त्यांच्यापर्यंत मर्यादित झालेले आहे. पण त्या जे आपण आता आमच्या ह्याच्यामध्ये वार्डामध्ये जो 4 नंबर प्रभागामध्ये जे ओपन स्पेस जागा आहे त्यामध्ये एका आमचं सुरुवातीचं माझं मत काय बाबा की वयस्कर माणसांना बसण्यासाठी एक वाचनालय काढायचा विषय तिथं होऊन जाईल, किंवा तिथं वाचनालय जर काढलं तर त्यांना बाबा ते थांबून येऊन तिथं ते एका ठिकाणी बसतील. चिल्ड्रन पार्क केलं तर लहान पोरे आले तर तिथं बाबा वृद्ध लोक त्यांच्यावर येतील, त्यांच्यावरती त्यांचा हे होईल. त्यामुळे त्यांचा माझा संकल्प आले बाबा तिथं आपण एक चिल्ड्रन पार्क काढायचा आहे आणि परत नंतर त्यामध्ये एक वाचनालय काढायचे नियोजन आहे.
हां.
एकंदरीत जर बघितलं, आता प्रचाराचे रणधुमाळी सध्या जोरदार सुरू झालेले आहे. सकाळी किती वाजता बाहेर पडताय प्रचाराला?
सकाळी 8 वाजता बाहेर पडतो, कारण सगळ्या कार्यकर्त्यांना सगळ्या घेऊन बाहेर पडतो.
कार्यकर्त्यांना घेऊन? हां.
मग माझ्या प्रभागातील माझ्याबरोबर असले ते प्रतीक गायकवाड, त्यांना पण मी घेऊन येऊन सगळ्यांना प्रचार सांगून त्यांना सांगितलेलं मतदान बाबा करत असताना पॅनल टू पॅनल मतदान करा.
हम्म. हम्म.
पॅनल टू पॅनल मतदान जर केलं तर तुम्हाला त्याचा फायदा असा होईल की आम्हाला भरघोस मतदान तुम्ही जर निवडून जर दिलं तर तुमचा भरघोस विकास आपण आम्ही करू शकतो.
हम्म. हम्म.
एवढा आम्हाला मी तुम्हाला गावी देतो. आता
दुपारी कसं असतं शेड्यूल, म्हणजे जेवण किती वाजता करताय, परत प्रचाराला विश्रांती घेताय का कंटिन्यू प्रचार चालू आहे?
नाही, विश्रांती घेतो. 2 वाजेपर्यंत प्रचार चालतो, 2 नंतर परत 4 पर्यंत विश्रांती असते, 4 नंतर परत आणि प्रचार चालू होतो, परत संध्याकाळी 8 वाजता आणि परत प्रचार थांबतो.
हा. लोकांच्या घरी गेल्यावर काय समस्या आहेत महिलांच्या वगैरे, काय म्हणतात?
भरपूर भरपूर समस्या आहेत. मला गेल्यानंतर समजलं की बाबा लोकांच्या एवढ्या अडचणी आहेत की त्या, आणि सगळ्यात मोठे प्रश्न मी प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर महिलांनी एकच सांगितले की पाण्याचा फार मोठा गंभीर प्रश्न आहे. पाण्याचा विषय एवढा एवढा अडचणीचा विषय आहे की तुम्ही आम्हाला पाणीच देत नाही तर आम्ही काय करायचं. घंटागाडीचा विषय त्यांनी सांगितलाच आहे. घंटागाडी पण विषय कधी कधी येतो, कधी येत नाहीये. हा ते घंटागाडीचा पण विषय आहे. पाण्याचा मोठा प्रश्न सांगितला. परत भरपूर म्हणजे असं बाबा त्यांनी सांगितलं की बाबा इथं कोणी येतच नाही. एकदा तुम्हाला गेलं का माणूस तिथं बाबा याच्यामुळे प्रभागामध्ये कसं असतं की बाबा आता आमच्या भागात प्रभागामध्ये थोडं कसं आहे, जरा कॉलनी चांगली असल्यामुळे तिथं माणूस एक फिरतो, पण बाकीच्या प्रभागामध्ये जिथं खरंच जायला पाहिजे, जिथं अडचणी आहेत, खरं खरं जिथं बाबा प्रॉब्लेम्स आहेत तिथं तुम्ही कोणी जातच नाही.
त्यानंतर कुत्री वाढलेले आहेत जतमध्ये, जनावर वाढलेले आहेत, ते काही कुत्री लहान मुलींना चावतायत, जनावर लोकांना असे ढकलून देत आहेत, त्यामुळे अपघात झालेले आहेत.
हो,
काय सांगता येईल तुम्हाला त्याचं?
त्यासाठी कसं आहे, पहिल्यात महत्वाचं म्हणजे ते कुत्र्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे. परत जे आता आता आपल्या मोकाट जनावर जे फिरतायत त्या जनावरांपैकी कसं आहे, लहान पोरं जात असताना परवा आमच्याच कॉलनीमध्ये एक छोटी मुलगी जात असताना त्या अंगावर कुत्रं जाऊन गेलं.
हां.
घरातल्या आमच्या इकडे मंडळींनी बघून त्याला लगेच त्याचा हटकाव केला. पण मला काय म्हणायचं आहे, जर तिथं जर कोणी नसलं असतं तर तिथं ते कुत्र्यांनी चावा घेतला असता. पण या मोकाट जनावरांचा काही ना काहीतरी बंदोबस्त करून त्या नगरपालिकेतून जे काही गाडी आहे त्या गाडीतून ती कुत्रे घेऊन जाऊन कुठेतरी लांब सोडायला पाहिजेत, हा विषय करायला पाहिजे. त्या प्रकारात त्यांनी केला नाही आहे. पण आता जर आम्ही जर यामध्ये जर आम्ही आता आलो तर आम्ही 100% त्याचा नियोजन त्याचं करू.
ओके ओके, धन्यवाद. हे होते प्रभाग क्रमांक 4 मधील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार माननीय प्रमोदजी सावंत. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी त्या प्रभागाचं नियोजन सांगितलेलं आहे. त्या प्रभागामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, त्यानंतर आरोग्य सेवा असेल, त्यानंतर नाना पार्क असेल, चिल्ड्रन पार्क असेल, त्यामुळे स्वच्छ सुंदर आणि सुंदर प्रभाग करण्यासाठी त्यांचा प्रयत्न राहणार आहे. त्या प्रभागातील जे स्वच्छतागृह आहेत, जे मुतारे आहेत, त्यांची सुद्धा चांगली डागडुजी करून लोकांना चांगली सोयी या नगरपालिकेच्या माध्यमातून देण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. सावंतसाहेब, आपण आज चर्चेसाठी येऊन तुमच्या प्रभागाची माहिती या ठिकाणी दिल्याबद्दल मी TV1 Marathi परिवाराकडून तुमचं या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
सर, एक अजून एक ॲड करता का? तुमचं जनतेसाठी काय म्हणणं आहे, पॅनलचं नाव सांगा सर. एक ॲड करा, दोन एकच मिनिटात, अर्धा मिनिटात.
तुम्ही प्रभागमध्ये प्रभाग 4 मध्ये तुम्ही आता उभे आहात. तुम्ही तुमच्या मतदारांना काय आवाहन करू इच्छित आहे?
माझं एवढंच मत आहे की जे आजपर्यंत जे नगरसेवकांनी त्यांनी जे काय आपल्या वार्डामध्ये जे काय विकास केला नाही, ते विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमचं पूर्ण पॅनल आम्ही, तुम्ही जर आम्हाला पूर्ण जर निवडून जर दिला, आमचं जे एकनाथ शिंदे साहेबांचं धनुष्यबाणाला जर चिन्हावर तुम्ही बटन दाबून आम्हाला जर तुम्ही जर निवडून दिला, आमचं पॅनल टू पॅनल मतदान करा आणि तुम्ही हक्कानं आम्हाला सांगू शकताय किंवा हा तुम्ही बाबा तुम्ही बोललेल्या गोष्टी जे सांगितलं होतं मुलाखतीमध्ये तुम्ही त्या कुठल्याही गोष्टी केल्या नाही, त्यावेळी तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही नक्की देऊ.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.